जिल्हा परिषदेच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख यांना ज्येष्ठांचे आशीर्वाद, घरोघरी उत्स्फूर्त स्वागत. आतकरगाव जिल्हा परिषदेच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख यांना ज्येष्ठांकडून आशीर्वाद मिळत असून घरोघरी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मतदारांकडून होणारे स्वागत आणि मिळणारा आशीर्वाद राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत असून परिवर्तन विकास आघाडीकडून आतकरगावमध्ये मोठ्या विजयाचा दावा केला जातोय. रायगड जिल्हा परिषदेच्या आतकरगाव गटात राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेत जोरदार लढत आहे. खालापूर पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा साखरे आणि साजगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच अजित देशमुख यांच्या पत्नी देवयानी देशमुख निवडणुकीच्या रिंगणात असून सध्या जोरदार प्रचार केला जातोय. कार्यकर्त्यांचा मोठा ताफा प्रचारात सहभाग घेत उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करताना दिसत आहे. श्रद्धा साखरे आणि पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख यांना ज्येष्ठांकडून आशीर्वाद मिळत असून घरोघरी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मतदारांकडून होणारे स्वागत आणि मिळणारा आशीर्वाद राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत असून परिवर्तन विकास आघाडीकडून आतकरगावमध्ये मोठ्या विजयाचा दावा केला जातोय. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.